आली ट्रेन, आली ट्रेन. हाय कसं. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं ब्युटी ऑफ लाईफमध्ये खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षानिमित्त तुम्हाला काहीतरी नवीन दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. अननसाची शेती तुम्ही पाहिली आहेत का? नाही पाहिली तर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण आज मी तुम्हाला तिथेच नेणार आहे. तर अननसाच्या शेतीसोबतच बरेच नवीन नवीन गोष्टी तिथे पाहायला मिळतील. तर जाऊन तिथे पाहूया. आपल्याला तिथे पोहोचायला 1 तास लागेल आणि जाता जाता जर एखादा चांगला स्पॉट असेल, चांगला व्ह्यू पॉईंट दिसला कुठे थांबण्यासाठी, तर आपण तेही पाहणार आहोत. आत्ता आम्ही नॉर्थ शोरला आलेलो आहोत. इथे खूप मोठे लाटा येतात आणि म्हणूनच हे सर्फिंगसाठी खूप फेमस आहे. नुसतं बसून लाटा पाहायलाही खूप छान वाटतं.
वेव आली बघ, मोठी वेव.
आपण आता पोहोचलेलो आहोत. हे Dole Plantation आहे. डोल ही एक अमेरिकन फूड कंपनी आहे जी जास्त प्रमाणात फ्रेश फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्सचं उत्पादन करते आणि इथे जास्त प्रमाणात अननसाचं उत्पादन घेतलं जातं आणि त्याचप्रमाणे बाकीच्याही फळांचं उत्पादन आहे. तर आतमध्ये जाऊन पाहूया आपण काय काय पाहायला मिळेल. पाठीमागे पाहू शकता, ही आहे मेज. 3 एकर जागेमध्ये पूर्ण ही मेज म्हणजे भुलभुलैया त्यांनी बनवलेली आहे. वरतूनचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवते. हे पूर्ण करण्यासाठी जवळपास 3 ते 4 तास लागतात. मध्ये 8 असे स्पॉट आहेत जिथे तुम्हाला व्हिजिट करायचं आहे आणि ते सगळे स्पॉट शोधून परत तुम्हाला बाहेर निघायला 3-4 तास लागतात. आणि हे पूर्ण 3 एकर जागेमध्ये आहे, त्यामुळे साक्षीला घेऊन मध्ये फिरणं थोडंसं अवघड आहे, म्हणून आम्ही आतमध्ये नाही जाणार, पण वरून तुम्हाला याचा व्ह्यू दाखवणार. आणि हे जगातील सर्वात मोठं मेज आहे.
ही मेज वरून अशी दिसते. सेंटरला झाडांच्या साहाय्याने अननस बनवलेला आहे.
आता आम्ही ट्रेनची राईड करणार आहोत, तर ते आम्हाला पूर्ण शेत दाखवेल बाहेरून. चुकू चुकू आगी ना गाडी. मामाच्या गावाला जाऊया, जाऊया का?
आता या ट्रेनमधून आपल्याला अननसाची शेत पाहायला मिळेल. इथे केळी, अननस आणि कोका यांचे उत्पादन जास्त प्रमाणात होते आणि त्याचबरोबर अवाकडो, लिंबू, ऊस अशा प्रकारचे उत्पादनही इथे केले जाते.
Now, some of you may be wondering why the soil is reddish in color. Well, it's because the decomposed volcanic ash in the soil results in high amounts of oxidized iron, which in turn causes the reddish tint. The high iron content in the soil. This is a field of cacao trees. The fruit of the cacao tree is a football-shaped pod that comes in various colors. The pod ranges in size from 8 to 14 inches long and grows directly from the tree's main branches and trunk. Chocolate is made from the beans that are inside the pods. If the pods aren't visible, look for the trees with long green leaves.
इथे एक त्यांचं स्टोअर आहे ज्यात खूप साऱ्या गोष्टी मिळतात, जसे ड्रेस, ज्वेलरी, सॉफ्ट टॉयज यासारखे बरेच गोष्टी इथे अवेलेबल आहेत. यांचं अननसापासून बनवलेलं डोल व्हिप खूप फेमस आहे आणि आम्ही आता तेच घेणार आहोत.
मस्त आहे ना, छान आहे. पप्पाकडे बघून सांग, छान आहे, छान आहे. कसं आहे? मस्त.